आश्रयदाते आहेत ते खूप आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होणे ज्यांनी ही बक्षिसं लावलेली आहेत. म्हणूनच हे विद्यार्थी बक्षिसं स्वीकारत आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळाली त्या सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. परंतु ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळाली नाहीये तर त्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करायचा आहे. यश मिळवण्यासाठी कोणताही शॉर्टकट नाहीये, पण यश मिळवण्याचा एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला आहे पुन्हा एकदा प्रयत्न करणं, आणि जो पुन्हा एकदा प्रयत्न करतो तोच आयुष्यामध्ये यशस्वी होतो. कारण डबक्यामध्ये थांबायचं नसतं, डबक्यामध्ये पाणी थांबतं, त्या डबक्याच्या पाण्यामध्ये डास तयार होतात आणि झरा वाहतो, त्या झऱ्यावरती राजहंस असतो. आपल्याला राजहंस बनायचंय. पुन्हा एकदा सगळ्यांचं ज्यांनी बक्षीस मिळवलं त्यांचं अभिनंदन. आता पुढचा कार्यक्रम आपण घेणार आहोत तो म्हणजे थोडक्यात प्रत्येकाने आपापले विचार मांडावेत. आज आपले प्रमुख पाहुण्यांचे आपण दरवर्षी त्यासाठीच बोलवतो, त्यांचं विचार ऐकण्यासाठी. प्रथम आमचे Kalsuli शिक्षण संघ मुंबईचे सल्लागार माननीय श्री प्रकाश दळवी सर यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या मुलांना शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या या तुमच्या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून खोतसाहेब, Kalsuli शिक्षण संघामध्ये जतू दळवींच्या तालमीमध्ये तयार झालेले एक एक लाल पुरुषोत्तम दळवी, सेक्रेटरी सावंत, जय दळवी अशी मातब्बर माणसं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या सोहळ्यासाठी पालक, व्यासपीठावरचे मान्यवर, तुम्ही सर्व या स्कूल कमिटीचे चेअरमन, या शाळेचे मुख्याध्यापक आणि तुम्ही सर्व बाळगोपाळ. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा गावचं दैकलो कधी येता याची वाट बघू. मग त्या दैकल्यासाठी कोणी 4 पैसे, 4 आणे, 2 आणे दिलेले गोळा करून ठेवून तांब्यात कोळशे घालून कपड्यांका इस्त्री करून तयार राहावं. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाची वाट पाहत आपल्याला या कार्यक्रमाच्या सोहळ्यामध्ये काय करता येईल हे आणि कसे नाच गाणी गाता येईल यामध्ये तुम्ही कित्येक दिवस तल्लीन झाला असाल आणि तो तुमचा आजचा सुवर्ण दिन तुम्हाला लाभला आहे म्हणून धन्यवाद. मगाशी वगारे सर आपला अहवाल देताना सगळेजण चुळबुळ करत होता, जसे आत्ता करतात ते, थांबा जरा वेळ. तर या शाळेच्या गुणवत्ता विकासामध्ये सुद्धा जसं ज्ञानदानाचं कार्य चालतं तसं संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याचं काम चालतं. बालमित्रांनो, तुम्ही या ज्ञान मंदिरामध्ये ज्ञान घेण्यासाठी येता तेव्हा तुम्हाला ज्ञानाची संपदा किंवा ज्ञानाचं प्रावीण्य तुम्ही ज्ञानामध्ये मिळवायचं आहे, मोठं व्हायचं आहे आणि नावलौकिक गाजवायचं आहे. हे जरी असलं तरी तुम्ही संस्कारक्षम नसाल तर त्याचं मूल्य झिरो होतं. तुम्ही आयुष्यामध्ये एक चांगले गुण हे संपादन करावेच लागतात तेव्हा माणूस मोठा होतो. या व्यासपीठावर बसलेली मोठी माणसं या त्यांच्या कला या उत्कृष्ट संस्कारक्षम गुणामुळे मोठी झाली. तुम्हाला असं घडायचं आहे, व्हायचं आहे याची जाण आणि भान ठेवून तुम्ही जगायचं आहे, वाढायचं आहे आणि शाळेतले जीवन सुद्धा जगत असताना आपल्याला हे करायचं आहे. आणि बालमित्रांनो, आता काय नेमकं करायचं आहे, काय संस्कार शिकवायचे आहे? संस्कारामध्ये फार मोठं आपल्या तुमच्या जीवनामध्ये मूल्य आहे. तुम्ही अगदी लहानपणापासून वाढता, कुटुंबात वाढता, आई वडिलांच्या बरोबर वाढता, त्या आई वडिलांचा आदर ठेवणे तुम्हाला नितांत गरज आहे. गुरुच्या विषयी तुम्हाला नितांत श्रद्धा ठेवायची आवश्यक आहे. समाजामध्ये समाजातील लोकांना जेव्हा जेव्हा तुमच्याशी चांगल्यापणाने वर्तन करतील किंवा तुम्हाला जेव्हा साध घालतील तेव्हा त्यांना ज्या ज्या प्रकारच्या मदतीची गरज असेल ती तुमच्या यथाशक्तीने तुम्ही करायची आहे. तुमच्या हातामध्ये असलेल्या सर्टिफिकेट ही तुम्ही आता घरी गेल्यानंतर बघायला हरकत नाही. आताच आपला जरा लक्ष इकडे असणे आवश्यक आहे. मगाशी आपल्याकडे सूर्यकांत राजाराम दळवींनी आदर्श पालकाचा पुरस्कार जाहीर केला आणि तो शिवाजी गुरव यांच्या पदरी पडला. आता आदर्श पालक हे असे असतात की ते विद्यार्थ्यांना घडवण्याच्या कामी लागतात, पण काही पालक असे असतात की विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करतात, ते अभ्यास करत नाही म्हणून फार त्याच्यावर चिडत असतात. एकदा एक पालक सांगतात, काय हे मोठं 16 वर्षात झालंच नाही, अजून तू मॅट्रिक झालंच नाही आणि तुझ्या इथे नेहरू होते त्या मॅट्रिक झाले, तो खाली मान घालून काय सांगता, बाबा तुमच्या वेळेत होते ते पंतप्रधान झाले, तुम्ही कसे नाही झाला? अशा प्रकारचे जेव्हा वर्तन करतात तेव्हा तुमच्यासारखी मुलं सुद्धा हजरजबाबीपणाने उत्तर देतात. शाळेत आला की काही पालकांना त्याचं मार्कलिस्ट घ्यायचं आणि दम भरायची सवय असते. एका विद्यार्थ्याने पालकाला एक मार्क लिस्ट दिलं. ते मार्क लिस्ट दिल्याबरोबर बाप गाढवा या 4 विषयात नापास झालंच नाही, तुला इतके मार्क कमी काढले, बाबांनो माझा नाही तर तुमचा लहानपणीचा दिलाय. मग अशा प्रकारे आपण जर शून्य वृत्तीने वागत असू आणि मुलांच्यावर संस्कार घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पालकांना सुद्धा अशा प्रकारची जाण भान असली पाहिजे की आमचा सुद्धा आदर्श हा विद्यार्थी पाल्यांच्या समोर असला पाहिजे. मगाशी सुंदर प्रकारचे ईशस्तवांनी स्वागत पूर्ण एक सूर आणि एक तालात झालं. आपल्याला नेहमी आनंद देणार कार्यक्रमाची चांगली कर्णमधुर गीताने सुरुवात झाली आणि म्हणून आपल्याला या कार्यक्रमाची सुरुवातच अशा प्रकारची. मगाशी आनंद म्हणाला, कुठल्याही कार्यामध्ये काम करत असताना जो आरंभ असतो तो जर निकोप आणि सुदृढ असेल तर ते कार्य अधिक चांगलं घडतं. आजच्या या तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी थोडक्यात बोलतो आणि थांबतो आणि संधी गावली की खूप बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.